नमस्कार मैत्रिणींनो, रुची रंग या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आज बनवणार आहे solapuri chatni. Solapuri चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, 2 चमचे तेल, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं. solapuri चटणी बनवण्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे जे आहेत ते शेंगदाणे गॅसवरती भाजून घ्यायचे, 5 मिनिटच भाजायचे, त्याचे साल निघले पाहिजे एवढेच भाजायचे, जास्त भाजायचे नाही, कारण आपण परत एकदा हे भाजणार आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत, मी हे ताटात काढून घेते. 5 मिनिटं शेंगदाणे गार होऊ द्यायचे. 5 मिनिटं झालेले आहे, शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि हे मी सोलते. असे हातावरती सोलून घ्यायचे. शेंगदाणे मी सगळे सोलून घेतलेले आहेत. आता हे पाकडून घ्यायचे. शेंगदाण्याची टलफरं काढून घेतलेले आहेत. शेंगदाणे तेलात भाजून घेणार आहोत. ठेवलेली आहे आणि याच्यात मी 2 चमचे तेल ओतणार आहे आणि आपले शेंगदाणे ह्याच्यात टाकते मी. शेंगदाणे तेलात तळून घ्यायचे. शेंगदाण्यांना कलर आला की गॅस बंद करायचा आणि ते गार व्हायला ठेवायचे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याला कसा कलर यायला लागलेला आहे. खमंग असे आपले शेंगदाणे जे आहेत ते भाजून झालेले आहेत आणि मी गॅस बारीक करते. शेंगदाणे मी ताटात काढून घेते.
तळलेले शेंगदाणे मी गार व्हायला ठेवलेले आहेत आणि मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि बारीक करणार आहे. गार झालेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. त्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात जिरं 1 चमचा घालते, 10 लसणाच्या पाकळ्या आणि लाल तिखट आपण बारीक करून घेऊ. कमी गॅस आता मी काढून घेते. जास्त बारीक नाही करायची आणि ही गरम तेलात मी परतून घेणार आहे. शेंगदाणे तळलेल्याच तेलात ही चटणी परतून घ्यायची आणि आपला गॅस बंद करायचा. अशा प्रकारे आपली solapuri चटणी तयार झालेली आहे. आता ही परतून झालेली चटणी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आपली खमंग अशी solapuri चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.